ज्या स्वतःच्या अंगावरचे कपडे येतात तर तू ज्योतीने तुम्हाला सांगितले.
सांगितलं. हे चालू उदाहरण आहे. लय लांबच नाही.
त्याच्या अंगावरचे जरी कपडे आपल्या बापाचे फाटलेले असले तरी आपल्याला आपल्या बापाच्यावरती बाय तुला काय पाहिजे का बाय, ती म्हण आहे की बापाच्या माघारी लेक उभा राहती जोत्याच्या खाली. आई बापाच्या माघारी त्या लेकीला भाव असते तर, पण जेवढी आपली आई आपला बाप जेवढी माया जेवढं प्रेम देते ती. दिवस राहून आली सुखांशीना आली का नाही?
आली <laughs> गेलती मी माहेरला.
15 दिवस होते निवांत राहून पिऊन.
हा, 15 दिवस होते. मी ताई गेलतो निवांत. आंब काय बोलवलं होतं वडिलांनी, मग उन्हाळा सुट्टी पण होती, सगळंच होतंय, मग जाऊन आली.
बघा आंबा खाऊन जाऊन राहून नो टेन्शन, शिळीची काळजी नाही काय नाही, सोडते ती का बांधते ती का बघते ती का नाही ते, काय तसलं टेन्शन नाही काय नाही.
ही माग कशाला येते? जाऊ बाय असले ना टेन्शन नसते हो.
आणि जाऊ बाय ना कधीतरी एका दिवशी कुठं जावं गे.
जाऊ म्हणते की मग तुम्हीच जात नाही, मी काय करू त्याला?
<laughs> माझी गुरं आहे ते, काय करायचं गुरांच्या धारा कुणी काढायच्या?
तुमच्या जवळ असते त्या. नाही हो, मला त्यात धारा जमत नाही त्या, त्यामुळं ते
दिरमस म्हणतोय आता चालूला जा निघून माझ्या घरातनं. जाऊन चालतंय का सांग?
नाही जाऊन चालत.
चालतंय का जाऊन?
काय
गाडी कशी तर वाढत राहायचं, काय करायचं? परपंचाची गाडी लय वाईट आहे जता
वाईट आहे की हो.
का नाही वाईट सांग? दिवस तर असलं पडले ते लय वाईट दिवस पडले ते.
त्यात पण तुम्हाला भांडणं सुटते ती, सारखं भांडणं असते, सारखी भांडणं.
मी करत नाही ग, ती करत्यात बोलत्यात. आता म्हणते काय तोंडाला येईल ती बोलत्यात. सकाळी तर जाऊ दे, तीच ती बोलत बसती, मला टेन्शन येत लय.
अरे हो द्या.
विषय नको घ्यायला, त्यांच्याविषयी काय बोलायच नको.
तीच ती सारखं डोक्यात म्हणल्यावर तुम्हाला पण त्रास अन
माणूस काय त्रास म्हणजे ते काय म्हणते ते कुठलं जरी काम जरी करायला लागले तर ते डोक्यात लगेच येतंय, असं नवं असं म्हणलं होतं मला, असं नवं असं करायचं, ती सारखं विचार राहतातच ग डोक्यात, त्यामुळे ते विचारच घ्यायच नाही तर. बरं असू दे, तुझं कसं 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 नाही ती सांग बरोबर मला.
माझं आता कसं सांगता या, जाऊन तर आता तर आली मी.
सांग बरं तुझं कसं चाललंय कसं नाही मला जरा. आ येताना काय साडी काय आणली का नाही
साडी नाही आणली पण ताईला कपडे ती केली.
ताईला?
<laughs> हा.
कुठली पण लेक माहेरला जाऊ द्या, बाप फुल नाही फुलाची पाकळी केल्याशिवाय राहत नाही. हिजाच काय प्रत्येकीचा प्रत्येक लेकीचा बाप, मग ते श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या,
अहो गरीबातला गरीब सुद्धा लय चांगला.
लय चांगलं.
आई बाप कशाला केली ती, बाप ती बापच असतो खरं.
बापाला आणि आईला त्यांची काहीच करायत नाही, मोलच करता येत नाही.
मोलच करता येत नाही. आणि मोल असते
आपल्याकडं त्यांना काय होत नाही आणि आपण त्यांच्यासाठी काहीच करत नाही. पण आपल्याला लहानाचं मोठं केलं, आपलं लग्न येवं, आपले बाळात पण काय काय नाही केलं आपल्यासाठी. आणि आपण राग आली काय म्हणतो, तुम्ही माझं वाटोळ केलं.
म्हणतो की पण त्यांनी काय आपल्यासाठी केलंय आपल्याला काय मला.
रागाचे तू काय, प्रत्येक जण म्हणतंय तुम्ही माझं असं केलं, तू असं केलं माझं, तू तसं केलं माझं, प्रत्येक जण म्हणतंय. पण त्या बापानं त्या आईनं आपल्यासाठी लय काय केलेलं असतंय. वादळी वाऱ्यातनं आपल्याला त्यांनी सांभाळून ठेवलेलं असतंय. आणि लहानपणी आपण काय केलंय चुका काय नाही आपल्याला तर काय माहिती आहे का सांग. आता ताईच किती चुका करतीया, ताईवरनंच अनुभवायचं किती दमवती आपल्याला.
हा, आपण पण आई झालोय, आपल्याला पण कळायला पाहिजे.
हा, ज्या वेळेस आय होतं का नाही त्यावेळेस कळतं की किती कष्ट असतंय, किती काम असतंय, स्वयंपाक कवा कधी करावं लागतंय.
अनुभवाचं बोल असते ते कळतंय खरंच. आ हं.
आधी ताट घ्यायचं मला भूक, हा वाट जेवाय
खायचं निवांत राहायचं लय वेगळंच असतं यावं ते. लग्नाआधी तर काय सांगू नका मग, लय वेगळं जीवन असतंय.
लय वेगळं असतं.
आणि हे आता तुम्हाला चालूच उदाहरण सांगते.
ही तर
मी माहेरला गेलती, वडिलांना अक्षरशः कपडे फाटली होती, तरी मला विचारत होतं तुला काय घ्यायचं आहे, तुला साडी घ्यायची आहे का, पुरीला कपडे घ्यायचे आहेत का.
बघा
म्हणजे ही बघा वडिलांचं प्रेम कसं असतं या.
बाप
अहो त्या एका क्षणी माझ्या डोळ्यात पाणी आलं.
लय
काय म्हणलं ही अवस्था, बापानं एवढा विचार करायचा म्हणल्यावर शेवटी लेक आहे त्यांची.
लेक श्रीमंत ना हो, लेक किती पण सासरी सुखी असू द्या, किती पण श्रीमंताच्या घरी असू द्या, पण बापाचं कर्तव्य नसतं ग ती, बापाचं प्रेम असतं ती.
मी पण लेक प्रेम असतंय हो, कर्तव्य तर काय सगळीच पार पाडते ती, पण प्रेम वेगळंच असतंय.
हा, कर्तव्य पार पडते ती, प्रेम असतं, माया प्रेम,
माया आपुलकी कशाला केली
सगळ्या जगाचं प्रेम बापाच्या लपलेलं असतंय.
हो.
बापाला जरी लांब न बघितलं तर अंतकरण भरून येतं बोलायच्या आधीच. असा बाप आहे. आई आई पण आहे ग. आई तू म्हणशील तुम्ही सगळं बापाविषयी बोलताय, आई पण आहे. माता माऊलीन दुनिया दावली. मातेनं जर आपल्याला
आईचं प्रेम तुम्हाला तर माहित असेल पण मला काय माहित नाही एवढं, कारण मला मी लहान असतानाच माझी आई वारली.
हिला माहित नाही मित्रांनो, हिची आई आजारानं हिला कळत पण नव्हतं त्यावेळेस.
मी लय लहान होती त्यावेळेस, त्यामुळे मला काय माहित.
ह्याच्या आधी मी कधी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणली पण नाही आणि सांगितलं पण नाही.
ती आज आई वडिलांविषयी नाही का,
माझ्या ज्योतीला आई नाही, पण आई हाय. आई नाही असं म्हणायचं नाही, आई हाय, कारण की तिनं आपल्याला दुनिया दावली आहे.
माझी जन्म देणारी नाही, दुसरी आहे ती पण आहे बरं का चांगली.
पण दुसरे हाय, पण ती प्रेम माया ममता सगळं बाळातपणापासून सगळं केलंय तिनं.
तिनं दाखव नाही, तिनं दाखवलं म्हणून मला आलं का, तसं नसतंय.
नाही, तिनं लय प्रेम केलंय तिनं. तिनं कधी भेदभाव केला नाही, काय नाही, पण वाईट वाटतं.
लय मिस करते व मी माझ्या मम्मीला, माहित आहे का. वाईट वाईट क्षणाला तर लय मला ध्यान होतं तिचं, लय वाईट वाटत असावं प्रत्येकाला आई असावं. मला नाही माझं म्हणजे काय म्हणते ते बॅड लक म्हणजे काय हो? काय
मला पण माहित नाही. तुझं एक नशिबात नाही असं, नशिबात नाही मान चालत.
हा नशीब खराब म्हणलं तरी चालेल. बॅड लक म्हणली मी इंग्लिशमधनं, माझ्याकडे शब्द गेला, मला मराठीत बोलता आलं नाही.
नशीब फुटकं, त्याला काय करायचं. आजारामुळं ती ही लहान होती, ही आणि हिचा भाव लहान होतो.
नाही. हा, आजाराने गेली.
हिच्या मामानं हिच्या वडिलांना लय बघितलं. पण कसं असतं, वरनं दोरी तुटल्यावर खाली आपण किती जरी लांब नेलं आणि किती जर पैसा घातला तर आपल्या मामावरूनच उदाहरण घे.
हा,
आम्ही मामाला किती नेलं.
वेळ नव्हती, काळ काय नाही,
हां, वेळ पण चांगली नव्हती आणि काळ पण चांगला नव्हता.
काळ पण आला.
सगळं घाटून आल्यामुळं कुणाचंच काय चालत नाही. बरं जाऊ दे, आई नसली बाप तर हाय ना तुला.
बाप आहे, बापानं माझा सांभाळ केला आहे.
भाव सोन्यासारखा हाय, सोन्यासारखी भाऊज हाय आणि भाची पण हाय, सोन्यासारखी भाची पण आहे हिला.
होय, मला बाकीची फॅमिली आहे लय भारी. बाची माहिती फोन करून मी सारखी बोल.
आव परीसारखी भावली, लय गोड आहे पुरगी, मला तर लय आवडती. तिचं गुण तर एवढं भारी आहे, बापाची तर लय लाडकी आहे ती. तिला आई आई नसली तर चालतंय, पण तिला बाप चालतो, म्हणजे आवडतो, प्रेम माया लय बापाची लाडकी आहे ती.
बापाची लाडकी
बापाच्या लेकी लाडक्याच असते त्या. आम्हीच काय प्रत्येक जणी
प्रत्येक प्रत्येक जणीच उदाहरण आहे.
आणि ज्या लेकीला तिचा नवरा असो किंवा कोणी असो बोलल्यावर त्या बापाला त्या आईला बरं वाटत नाही, वाईट वाटतं, चालत नसतं त्यांचं, तरी सुद्धा त्यातनं पण हळू का होईना बोलते ती, असं करू नका म्हणून सांगते ती. ह्याच्या पलीकडे काय करू शकत नाही ती.
आमचा व्हिडिओ बघणाऱ्या मैत्रिणी किंवा आमच्या बहिणी त्यांनी बापासाठी एक तर लाईक टाका बरं का, नाहीतर दिलवाला एक इमेज तर पाठवा बरं का, कमेंट टाका. कारण बापाविषयी आज आम्ही लय बोलूया.
बापाची लय लाडकी आहे होती ती.
मला तर
काय मी सुद्धा,
इमोशनल होतो आम्ही.
कारण की मला माहित आहे माझ्या बापानं माझ्यासाठी काय केलंय काय नाही. बापाची किंमत करता येत नाही, कुठंच करता येत नाही. त्याच्या स्वतःच्या अंगावरचे कपडे येतात तर तू ज्योतीने तुम्हाला सांगितले,
सांगितलं, हे चालू उदाहरण आहे, लय लांबच नाही.
त्याच्या अंगावरचे जरी कपडे आपल्या बापाचे फाटलेले असले तरी आपल्याला आपल्या बापाच्यावरती बाय तुला काय पाहिजे का बाय, ती म्हण आहे की बापाच्या माघारी लेक उभा राहती जोत्याच्या खाली. आई बापाच्या माघारी त्या लेकीला भाव असतात, पण जेवढी आपली आई आपला बाप जेवढी माया जेवढं प्रेम देते ती त्यांच्या माघारी कोण स्वतःचा नवरा सुद्धा देऊ शकत नाही. त्यांच्या माघारी कोणच तेवढी माया करू शकत नाही. आपली पुढची लेकरं सुद्धा आपल्यावर करू शकत नाही ती.
नाही ते करत.
सगळ्याचे आईबाप सुखी राहावं, सगळ्याच्या जन्माला जावं.